ही माझी मुलगी आणि मी नेपाळला गेलो तेव्हा फोटो.
हा बाबू, नेपाळला नाही, नेपाळला आम्ही मी नाही गेलो अजून. हा गेला, मी नाही गेलो. असं पाहिजे, असं लोड नाही घ्यायचं, आपलं आपलं फिरायचं.
हा? कशाला टेन्शन घ्यायचं आता? नाही टेन्शन.
काय करता जॉब?
जवा घ्यायचा तवा नाही घेतला तर आता काय टेन्शन घ्यायचं?
काय करता जॉब वाल्यांना?
चल. हा.
तर आता विषय असा आहे का, आता वाजून बरोबर 1:30. मी चिरमुरा लवळे फाटा, मी लवळे फाटा थांबलोय. चिरमुरा लवळ्यामधनं येतो इकडं आणि दोघांना पण माहिती नाही जायचं कुठं. प्लॅन ठरला आहे फक्त निघायचं आहे म्हणून. त्याचा मला फोन आला होता की आपण जाऊ कुठंतरी, तर कुठंतरी जाऊ म्हणलं. तर मी म्हणलं लांब जायचं. लांब कुठं जायचं हे आम्हाला माहीत नाही अजून. आला आला आला. अयो, टँक बघितले
येस.
कधी?
हा.
बरं, जायचं कुठं?
टँक घेतली आणि हे घेतलं. जायला आहे ना, काय करू आपण, माझ्या हेल्मेटचं थोडं काम,
मोठ्याने बोला, आवाज आहे ना.
माझ्या हेल्मेटचं थोडं काम आहे.
हा.
ते उतरू चांदणी चौकात.
हा,
चांदणी चौकात उतरल्यावर ठरवू आपण कुठं जायचं. आपल्याला काय कुठंतरी एक राईड करायची मोठी.
चालतंय, चला चल. शोरूमला यायचं ना पहिलं? तो बघा तिथं उभा आहे तो. बोला ना मला.
तुझा निम्मा संसार झालेला आहे. तुला आताच घरातून बाहेर काढलं तर काहीच नाही व्हायचं तुझं.
माझं काय नाही, भगवा भगवा गुंडाळणार, जाणार हिमालयात निघून. आता जास्त लोड नाही घेणार मी. आता जायचंय कुठं हे माहीत नाही आहे, पण पॅक होऊन तर आम्ही निघालोय. थांबा जरा माईक कनेक्ट करू, आवाज चांगला येईल जरा. चला, मेकॅनिझम खराब झालंय ना, लफडा होतोय.
भाई, असलं गरम आहे ना, नुसतं उकडतंय उकडतंय, बेकार उकडतंय. तरी चेन खोलल्या जॅकेटचं, त्यामुळे जरा बरं वाटतंय मला. त्या गाडीवर बघा झोपल्यात झोपल्यात. लय रिस्की आहे गाडीवर झोपणं. असं झोपत नका जाऊ. किती पण विश्वास असला तरी एखादा खड्डा बिड्डा आला, विश्वास पण ढगात, आपण पण ढगात. हेल्मेटचं काम करायला आलो इथं जरा, झालं की जाऊ. भाऊच्या हेल्मेटचं हे काम होतं. कसं काय पडलेलं ते?
उज्जैनच्या वेळेस पडलं ना ते हे करताना.
माझी चूक नाही, त्याची चूक आहे. हा व्हिडिओ
आता त्यांनी नुसतं असं केलं ना तरी मी अशी बुक्की गेली.
चल, लक्षात राहिले आता.
ठीक आहे, चालतं.
रॉयल एनफिल्डच्या सर्व्हिस शोरूममध्ये तर काय काम झालंच नाहीये. ते बळच हेल्मेट विकतात, हेल्मेटचा पार्ट तर देत नाही सोबत. ठीक आहे, जाऊ द्या. काय बोलत सांग, त्यांच्याकडनं अपेक्षा पण नव्हती, पण त्यांच्याकडनं घेतलं. आम्हाला सगळे म्हणले तिकडे जा तिकडे जा, त्यामुळे तिकडे गेलो आम्ही. कुठं जाऊ ते ठरवणार आहे, अजून ठरलंच नाहीये, फक्त निघालोय. आणि आता वाजलेत 2:30, एक तास झालाय. बघू थांबा, आता नियोजन करू काहीतरी. अरे आज रोडवरती लय गर्दी आहे रे. अरे सगळेच घरातनं बाहेर पडले का आज? आज ती गर्दी होती राव मागं. काका नव्हतं त्यांच्याकडे बघतोय. काका डायरेक्ट जागेवर थांबले ना. प्रत्येक ग्रुपमध्ये दोन प्रकारचे लोक असतात. सिग्नल बघितलं की गायब. काका आमच्याकडे बघतात, आम्ही काकांकडे बघतोय. फुगा मला स्पायडरमॅन घ्यायचं गाडी लावायला. अरे इथे एका बाईने उडी मारलेली माहितीये का? इथे एका बाईने उडी मारलेली आत्ता. हा परवा परवा का हा, परवाच लय गर्दी आली ती पुलावर बघायला तिला, सापडली नाही पण ती. चालवलं काय वाटत नाही. कसली कबूतर उडतात बघा वरती. बघा शनिवारवाडा. कधीपासून आम्ही सिटीमध्येच आहे. असलं गरम आहे ना इथं. 1.5 तास झाला आमची राईड चालू आहे. मी भाऊचं एकच शेवटचं काम राहिले, तेवढं काम झालं की हायवेला जाणार. हायवेला गेल्याशिवाय बरं नाही वाटणार बाबा. मोठा हँड रस्ता ना की असं होतं, समोर रस्ता पण घुसता येत नाही मला.
जोपर्यंत बस जात नाही तोपर्यंत मला पण जाता येणार नाही. आता काम उरकलीत, आता कुठं जायचं याचं नियोजन चाललंय.
हा.
हा काय?
नाही नाही, मग शेताक बनवाय सांगायचं इथं मस्तपैकी आपण सगळं घेऊन जायचं, मोदक बिदक.
हा, आणि तिकडे जायचं सासवडला, तसं पण करू शकतो.
ते. हा. चल लोणावळ्याला.
लोणावळा जाऊ, लोणावळा लोणावळा ठरलंय, लोणावळा.
आणि वेळ आली तर अनुभवला मसाले भात बनवायचं.
अरे हा बरोबर, येताना तिकडे नेऊ की मग. प्लॅन ठरलाय.
तिकडे जेवाय नाही भेटलं तर आपल्याला न्यांनाच जेवाय बनवायला सांगायचं.
काय करू कुठेतरी, ऐक ना, कुठेतरी कॉफी वगैरे पिऊ आपण नॉर्मल काहीतरी.
मॅगी कॉफी.
हा वर जाऊन येताना जेवण येऊ मग.
नाही तर तिथं जेवण चांगलं भेटलं तर तिथे जेवण करू.
हा चालतंय, झाला प्लॅन झाला. मी राहिला पिरंगुटला, हा कॉटवड्यात, आणि आम्ही प्लॅन ठरवलाय कुठं, सिटीमध्ये. कुठं आता आपण युनिव्हर्सिटी रोडने औंध मार्गे चाललोय हायवेला. इथून आलो आणि फुपाटात पडलो असं झालंय. सिटीमधलं ट्रॅफिक संपत नव्हतं, आता इथलं पण ट्रॅफिक लागले. इंटरकॉमचं आहे ना 3M tape निघलाय, आम्हाला कुठे भेटलाच नाही. तर हार्डवेअरचं दुकान इथं भेटेल 3M tape. आत्ता आहे ना बघा 4:15 झाले. नाही इथं पण टेप लावून ठेवला काहीच. पाऊस इंटरकॉमचं आहे ना ते 3M निघलेलं, 3M शक्यतो निघत नाही पण तेव्हाला निघलेलं, तर ते लावतोय आम्ही. आम्ही दोघं एवढा कॉन्फिडन्सने फिरतो ना सगळं सामान वगैरे ठेवून. तेव्हा ते मी तर बघा हेल्मेटला सगळे कॅमेरा वगैरे लावून तिकडे ठेवलेत, आणि पण सगळे टँक बॅगमध्ये सामान ठेवलंय आणि मजबूत फिरतो इकडे तिकडे, कसलाच गम नाही. वा वा वा, आता हायवेला लागू आपण, मला असं वाटतंय. हाय ना हायवेला आता. चला गर्दी गर्दी टाळू आपण, गर्दी टाळू. रेस चालली आहे, रेस, डकार रेस चालली आहे इथं.
वा, अख्खं अख्खं ट्रॅफिक सोडलं डायरेक्ट मागं. सूर्यनारायण मस्त सनसेट त्याच्या समोर ना, मस्त ऊन आलंय. आता बघा उन्हात डायरेक्ट सावली जाऊ आपण डायरेक्ट. सूर्यनारायण झुपकन गाय. तेव्हा तिकडे बघा सूर्याची किरण कशी दिसतात. तुम्हाला दिसतं का नाही माहित नाही आता कॅमेरामध्ये. भाई इथं पण ट्रॅफिक का? आपल्याला काय ट्रॅफिकचा विषयच नाही पण. अहे लॉर्ड आल्टो नाही, सॉरी झेन, झेन लॉर्ड झेन आहे ती. अरे you you direct cycle होते माझ्या आयुष्यभर. अयो अयो अयो, गर्दी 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 नको, गर्दी नको. गर्दीमध्ये ना असलं की उकडायला सुरुवात होती, गरम व्हायला. आता हळूहळू थोडंसं आहे ना गार वातावरण व्हायला लागले. भाऊ अख्खा फिल्मिंग आहे, झेड ब्लॅकच आहे हा तर. वा मोकळा रोड, भागो. सनसेट पर्यंत पोहोचलो पाहिजे, सनसेट बघायचा राव मला. भाई आज सगळीकडे ट्रॅफिक आहे, सगळीकडे ट्रॅफिक हा, मजबूत ट्रॅफिक. इकडनं इकडनं चल, इकडनं चल, पलीकडनं. ए हा बघ, हा बघ, अवघडला तुला. मला पण कट मारला त्याने, दोघांना कट मारला त्याने. मग काढू का पलीकडे? पलीकडे काढू का? हा इंटरकॉम पाहिजे मला घेतो ना. माझं बजेट हल्ले अख्खा आता इंटरकॉमचं पुढे ढकललाय मी. थांब मला ही लोक जाऊन दे ना.
आहे काय राजमाची इकडे पलीकडे? का इकडे राजमाची? वा वा वा, या वर्षीची मोहीम इथे. जागा भेटली पाहिजे, व्यवस्थित विषय नाही, जागा भेटली पाहिजे. हा टाक पुढे, टाक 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 टाक. कुठं बाहेर आहे? येऊ दे ना बाहेर तर बाहेर जाऊ खाली. काय 2 मिनिट लागतील. दाबू का इथं? इथं दाबू का? हा. तर आता आम्ही बघा गाड्या लावल्यात आणि मस्त सनसेट बघायला थांबले. जरा सनसेट बघू आणि निघून जाऊ. आम्हाला वाटलेलं टाइम मध्ये पोहोचणार नाही, पण आलो सनसेटच्या वेळेस आलोय. निवांत बसलोय इथं आम्ही. गॅसनंतर माझं नेहमीप्रमाणे बाजार झालाय. हो, पोच देऊन उभा इथं. सनसेट पर्यंत थांबू, सनसेट झालाय की निघू इथनं. फोटो काढू जरा. तर बघा सनसेट पण झालाय, सगळं आपलं भगवा भगवा वातावरण झालंय. तर आम्ही दोघं पण निघतो वरती, जरा मॅगी वगैरे खाऊ मस्तपैकी. आणि याची चार्जिंग पण संपली आता. वरती गेलो बॅटरी बदलतो, आता नाही बदलत, आता डायरेक्ट वरती भेटू. तो चालूच वाटतं. आणि जरा मॅगी ब्रेक घेतला दोघांनी आम्ही, किरण दादा मी. आणि हे बघा समोर आहे राजमाची. आपली गडकोट मोहीम इथनंच जाणार आहे या मार्गे. मजा येणार आहे, मजा. थंडी असणार आहे का थंडी?
तुला काय बरं, तुला काय जेवायचंय?
काय पण चालेल मला, काय पण चालेल
जेवायचंय काय? नाही, तसं नाही, तुला जेवायची काय इच्छा आहे?
मला, सगळं चालतंय.
राजस्थानी, नको ना?
राजस्थान नको,
दालबाटी बिलबाटी काय खायची का?
नको डालबाटी नको, खाता येत नाही ते आपल्याला.
दालबाटी खाता येत नाही, बरं. मग भाकरी खायची का मासवडी खायची का काय?
हा चालेल, ते पण चालेल, भाकरी मासवडी पण चालेल.
भाकरी मासवडी खायची असेल तर वडगावच्या पुढे गेले आपल्याला एक हॉटेल आहे,
हा
तिथं खाऊ शकतो. आणि
मॅगी तुम्ही पण खा.
करायची, देवपूजा करायची 5ला, 5:30ला हित
सकाळी सकाळी
पण बॅकअप नाहीये.
सकाळी. आ
नाही ते सकाळी 5ला येते आता आणि इथंच.
सकाळी 5ला हिथं यायचं, सगळं लावालाव करायची, चहा करायचा, फाळकी बिळकी उघडायची, रस्त्यावर टाकायचा चहा, कपभर चहा करून प्यायचा, आपला धंद्याला लागायचं.
हा, आणि कधी कधी रात्रीच.
रात्रीच 9 वाजता 10 वाजता आपल्याला डबा येणार.
त्याचा काही टेन्शन नाही. संध्याकाळी जेव्हा जाईन तेव्हा गरम गरम जेवण पुढं.
काय पाहिला अजून? बास घरी जेवायला इथं गरम गरम घ्यायला गेला.
हा, लता कपडा धुणं चोळणं सगळं व्यवस्थित करतात.
आणि हे काही सुनांना पैसे बिशे देत नाही, काय नाही, लेकाला नाही सुनांना, सगळं त्यात.
सगळं आपलंच.
त्यांच्या 6 मुलांना इंग्लिश शाळा 10वी पर्यंत शिकवली.
ती पहिली
होय, हे पण आहे का त्यात?
त्यांना पेन्सिल, हा त्यांना पेन्सिल घ्यायची माहिती नाही.
हा, निवांत निवांत जागायचं.
आता काही टेन्शनच घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचं.
तुम्ही काय करता?
माझी इंजिनिअरिंग झाली.
आता इथं
शेती.
शेती.
बघा बघा, लोक शेती करतात इंजिनियर करून.
क्वार्टरच्या बाटलीत राखेल घालून मी एकाच्यावर धंदा केलाय बाळा.
होय.
ए सायली, फोन कुठे आहे?
अगं आहे ते ते
धाकट्याचं 10वीला आहे.
10वी.
हे धाकट्या लेकाचं दोघ जण.
दोन्ही.
ही माझी मुलगी आणि मी नेपाळला गेलतो तेव्हा फोटो काढले.
अ बाबू, नेपाळला त्याला नेपाळला आम्ही, मी नाही गेलो अजून. हा गेला, मी नाही गेलो. असं पाहिजे, असं लोड नाही घ्यायचं, आपलं आपलं फिरायचं.
मग कशाला टेन्शन घ्यायचं? आता नाही टेन्शन.
काय करता जॉब?
जेव्हा घ्यायचा तेव्हा नाही घेतला तर आता काय टेन्शन घ्यायचं आहे?
तेच की. काय करता जॉब वाल्यांना?
चट.
आजी.
असेल दिलाय.
धाकटा मुलगा, धाकट्या मुलग्याचा थोरला मुलगा.
हा, तो ते मगाशी दोघं होतेस ना?
काय टेन्शन घ्यायचंय आता?
बा झालं ना, तुम्ही फिरताय तेच लय झालं, आयुष्यात तेच पाहिजे.
बस. मग
सगळं करून झालंय, मग म्हातारा वयात लोड घेतलं तर कसं व्हायचं?
नाही घ्यायचा आता. हा थोरला मुलगा.
आई चहा दे त्यांना तेवढा.
तुम्ही कुठे कुठे फिरलाय?
कुठं माझं सगळं झालंय, फक्त एकच बाकी राहिले.
काय काय?
हा, हे बस.
वैष्णोदेवी.
आणि तेच 4 तीर्थ राहिले.
चार.
जगन्नाथपुरी का चारधाम?
हा, 4 धाम राहिले फक्त बस.
बाकी सगळे बऱ्यापैकी देवदर्शन झाले सगळे.
बाकी सगळीकडे येडा.
हे जवळजवळ भारत फिरले जमा आहे तुम्ही.
हा,
बस.
बाकी सगळं झालंय.
आता भारताबाहेर पण गेले की तुम्ही, नेपाळला गेले, भारताबाहेर पण,
हा, नेपाळ, पशुपतीनाथ हे सगळं झालं.
भारताच्या बाहेर गेले.
पण आता राहिले तेवढे 4 धाम करायचं इच्छा आहे मनातून.
अहो, होणार.
ते केलं, तिकीट काढली होती.
हा
मला जायचं होतं कुठं सांगू का तुम्हाला?
हा,
नर्मदा आफ्रिका
आमचं पण तेच चाललंय.
जायचं होतं. परत ते काय झालं, माझ्या आईला शरीर सगळे त्यांच्याकडे व्यवस्थित आहेत. आता इथं एकटीची माझी 5 दुकानं आहेत.
होय.
भाड्याने येत का?
नाही, पोरं चालवत्यात. एकाचं चायनीजचं आहे, चिकीचं आहे, दुसऱ्याचं धाकट्याचं आता फोटो दाखवला ना.
चिक्की खायला लागणार आहे तू.
चिक्की आहे, चिक्की आहे इथं आता होईल इथं चिक्की.
हा, परत चिकीचं आहे, वड्यापावाचं आहे.
हा,
मग आता कशा वापक्षा राहिली?
आलो तर चिक्की घेऊन आलो, 2 मिनिटं.
तिकडं पुढं आहे फार.
किती लांब आहे?
चिक्की चिक्की.
येस, चायनीजच्या तिथं.
हे इथंच ठेवतो अजून, आलोच.
हा, राहू.
पायाला काय आलं, दुखतंय?
नाही.
अरे बघा आजी नेपाळ बिपाळ फिरलेले आहेत आजी, आणि आपण इथल्या इथे फिरत नाही. होय रे.
ते वय नाही, तुला सांगायचं ते आजी तुला.
आपण आजींनी मला सांगितलं मी नाही फिरत, ह्याचं झाले सगळे फिरून, पण मी तुम्हाला सांगतोय मी थोडं थोडं तरी फिरतोय.
दोन लेकरांनी
मी थोडक्यात शून्यातनच वरती आले.
झिरो मधून, झिरो मधून. तर एवढे का आमच्या घरात कुणाला सुपारी खायची माहिती नाही, फक्त मीच तेवढी तंबाखू
बास काय अजून काय पाहिजे नवीन पिढी.
नाही, कुणी दारू नाही, गुटखा नाही, सुपारी नाही, तर बडीशाप साधी नाही 1 रुपयावाली कुणी खाणार.
बस बस आता निघू का आम्ही?
हा या बाळांनो या.
चला निघतो.
हा अरे बाळा असं कसं समान हो
राहतो आता नेहमी नेहमी
तुला
बाळा.
येणार.
स्वीट आवडत नाही ना?
हा
मला चालतं काय
काय?
नाही ते आता जेवायचं काय त्याचा विचार चाललाय. तो म्हणतो राजस्थानी खायचं.
हा बसून करा
आता मला विचारतो, आता मला काय कळणार काय खायचं, तुला काय खायचं?
बाळांनो, काय चुकलं वाकलं असलं तर माफ करा रे.
अहो नाही हो, तुम्ही आम्हाला जोडे नाही ना, आम्हाला काय विषय नाही,
अहो माझी काय सांगायचं
नाही रे नाही रे बाळा, तसं नाही.
तुमचा हक्क आहे तो.
चेहरा मी हे कुठे सोडलं रे?
काय दिवाळीमध्ये अरे बाळांनो सुखी राहा, रामकृष्ण हरी.
चला रामकृष्ण हरी.
आम्हाला माहिती ना आता, नाही इथून पुढची पिढी आहे ना, आम्हाला जोडे नाही आलं ते निघत इथं काय आम्हाला बरोबर करतोय.
हा गॅस काय खाली पडतंय ते.
डायरेक्ट घरी जाऊ. तुम्हाला जर लोणावळ्यात यायचं म्हणलं आले इथं कधी तर खायचं असेल नाही बघा, आजीची भजी हे दुकानाचं नाव आहे. इथं यायचं, भजी खायची, चहा बी प्यायचं, निघून जायचं. ट्रॅफिक बघ एक्सप्रेसला फुल ट्रॅफिक आहे फुल. मी आता आलोय दार लाव रे भाऊ, ते मंगला चिक्कीच्या पशी आलोय मी. हा मी पण टाकली गाडी पलीकडे, पलीकडे झालं ट्रॅफिक नाही ना पलीकडे घातली. मला डिवायडर लागला, डिवायडर लागलाय मला. ओके बाबा, आताशी डिवायडरच्या अर्धात आलोय मी. डायरेक्ट अवघड तरी डबल सीट असल्यावरती. चला जाऊ का, इथनं जातो आम्ही. चला welcome. लोणावळ्याला बाय बाय करू आपण. Bye bye Lonavala. किरण आता पुढे गेलेला आहे, तो मला फोनवरती गाईड करतोय. कुठे आहे चिक्कीची factory? Maganlal and sons main chikki. हा हा चल. हा ते आता 7:36 झालेत बरोबर. आणि आम्ही हायवेने नाही आता आतल्या रोडने आले पवनाच्या साईडने, कारण विषय काय होता हायवेला भरपूर ट्रॅफिक होतं. बघा आपली लाईट बघा आता अप्पर मारता बघा मी, येऊ डायरेक्ट पुढे दिसतं.
नाही ना, आम्हाला ऑफ रोड आणलाय रात्री. ऑफ रोडने चाललो होता आम्ही. फुल जंगला जंगलातनं चाललोय. अशा ठिकाणी ना लाईट लय गरजेची असते, तुम्हाला माहिती आहे का? बघा लाईटचा फरक बघा किती आहे. 2 मिनिटं थांबा, मी लाईट बंद करून दाखवतो. तो कापर बंद केला, हा बंद केला आणि ही पण बंद केली. ही स्टॉक लाईट आहे आपली. त्या स्टॉक लाईटमध्ये मला काय दिसणार आहे? अय्यो, आता दिवाळी करू. हा आता आता कसं दिसतंय क्वालिटी सगळं. एकूण खड्डा बिड्डा आयला चिखल आहे काय? चालेल, इथं कशी वळायची रे गाडी माझी? काय लफडा आला, गुगल मॅपने स्कॅम केलाय. चुकवला रस्ता आहे नाही. हा हा, हे गुगल मॅपवरती विश्वास ठेवू नका रे पोरांनो. त्या आईच्या गावात याच्या चुकवलं बळच. ए कुठे घेऊ लेफ्टने? आता परत सर्व्हिस रोडला आलोय बाबो. हा ती जागेवर वळवणं सोपं नाही बाबा. अयो. होय, तिथं आता बिबट्या दिसला आपल्याला. अरे तुझी पटकन पळते, माझी पळना पटकन. आईच्या गावात. अरे लय भारी रे पोरांनो, घाट बघा आईच्या गावात बघा क्वालिटी विषय दोन्ही साईडला. हा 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 बघा काय क्वालिटी. हा हा, खिंडच आहे, प्रॉपर खिंडीमधनं आलोय आम्ही. क्वालिटी विषय तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये किती कॅप्चर झाली माहित नाही. काय आलो, फुल अंधार आहे, फुल अंधारा, किर्र अंधार आहे. आता लाईट बघा, पाणी बघा समोर पाहुणाचं. मला कसं आहे, कसं आहे रोड, कसा आहे काय दिसतं का पुढचं? घंटा काय दिसत नाही, घंटा काहीच नाही, काहीच. ही स्टॉक लाईट Himalayanची. आणि हे बघा, ही नाही, मला ही आवडती, ही पण टाकतो, ही पण टाकतो. आता कसं आहे, डायरेक्ट दिवाळी आहे भाऊ. आहाहाहा. इकडं तिकडं होता, आपण एकदम जवळ आलो, जवळ लय लवकर आलो. आणि काशिक, काशिक गावामध्ये काशिक, काशिक क्रॉस केलाय आपण. रात्रभर काम चालू आहे, रात्रभर दिवस रात्र काम करतात शूटर लोक. तर आता आहे ना 8:30 झालेत आणि भाऊ आता इकडनं घरी जाणार आहे आणि मी इथनं घरी जाणार आहे. तर आम्ही आता दोन असे रोड वेगळे होणार आहेत आमचे. अतिशय भावूक भावूक क्षण होतोय, मला रडायला येतंय. सामान भरतो माझ्या पिशवीमध्ये. त्याला माईक कुठं लागतं बरं, लफडा आला, लाईट लावू दे. अयो लय घनगार लागते रे. एवढंच आहे.
लोक फुलं आमच्याकडे बघतात. आम्ही ना रोडच्या मध्ये थांबलोय मध्ये, एवढं तर आम्ही डेंजर. चला गणपती बाप्पा मोरया. लाईट बघा अंधार. आता परत दिवाळी. ये ये ये. आता मी पौड क्रॉस केलंय, पौडमधनं बाहेर आलोय. पौडमध्ये मी आता डॉट पौडच्या चौकामध्ये. आता इथं उजेड असतं तर मिसळ खाल्ली असती मस्त. पौडमध्ये भारी मिसळ भेटती. तर चला फायनली आपण आपल्या एरियामध्ये आलोय. मी आता शिंदेवाडीमध्ये आहे आणि आमची अचानक भयानक झालेली राईड एकदम मस्त झाली. आम्ही सकाळी अचानक ठरलं आमचं की काहीतरी करू नियोजन, जाऊ म्हणलं कुठेतरी, जाऊ कुठेतरी म्हणलं तर मग म्हणलं जायचं तर लांबच जायचं कुठेतरी. आणि मग विषय असा झाला की निघू म्हणलं, कुठं जायचं हे ठरलं नव्हतं. आम्ही गेलो सिटीमध्ये, दोन काम होते. एक सिटीमध्ये काम होतं किरण दादाचं आणि त्याचं हेल्मेटचं बघायचं, त्यामुळे शोरूमला गेलो, तिथं काम झालं नाही. आणि ते करून आम्ही 3 वाजता असं ठरलं की लोणावळ्यात जायचंय. मग तेव्हा आमचं ठरलं लोणावळ्यात जायचंय, तोपर्यंत आमचं काहीच नव्हतं माहिती. हा ते लोणावळा महाबळेश्वर, लोणावळा महाबळेश्वर असं चालू होतं. तर शेवटी लोणावळ्यात गेलो, सनसेट बघितला आणि परत रिटर्न आलो मॅगी खाऊन आणि आजींची गप्पा वगैरे मारल्या. आजचा दिवस थोडक्यात मस्त होता दिवस. आणि आता आपण जाऊ घरी, फाट्यावरती मी आता ह्याच्या आयला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच मोटर राईडचा प्लॅन करणार आहे आपण, तर तुम्ही बघत जा व्लॉग्स. मोटर राईड पण आपण करणार आहे, तर एन्जॉय करा. चला गुड नाईट, स्वीट ड्रीम. आता तुम्ही हा व्लॉग किती वाजता बघताय माहीत नाही, त्यामुळं शुभ सकाळ असेल, शुभ दुपार असेल, शुभरात्री असेल, सगळं एकदाच घ्या. चला बाय बाय, बाय बाय.